तर आज आपण कुठलाही कलर, इसेन्स किंवा प्रिझर्वेटिव्ह न वापरता, शिवाय गूळ किंवा साखर न वापरता high protein homemade Bournvita powder कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बोर्नव्हिटा पावडर जे आहे ते घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये बनवून तयार होतं. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होतं. लहान मुलं प्लेन दूध पित नाहीत, मग अशा वेळी आपण काय करतो, ते दूध प्यावे म्हणून बाजारातून विकतचे केमिकल विरहित बोर्नव्हिटा पावडर आणतो आणि ते मिक्स करून देतो. पण तसं न करता अगदी इझिली आपण घरच्याच उपलब्ध साहित्यात अगदी झटपट असं हे बोर्नव्हिटा पावडर बनवून तयार करू शकतो आणि 2 ते 3 महिने याला स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी आपण बोर्नव्हिटा पावडरसाठी लागणाऱ्या साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी इथे आपल्याला अक्रोड घ्यायचे आहेत, अर्धी वाटी इथे आपल्याला काजू घ्यायचे आहेत, त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला पिस्ता घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक वाटी इथे आपल्याला मखाणे घ्यायचे आहेत. तर हे प्रत्येकी इथे मी 50 ग्राम 50 ग्राम घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला 50 ग्राम म्हणजेच अर्धी वाटी कोको पावडर घ्यायचे आहे. तर इथे मी डार्क कोको पावडर वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही कोको पावडर वापरू शकता. आणि आता आपल्याला इथे पाव कप मिल्क पावडर आणि पाऊण कप इथे आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. खडी साखर ही साखर किंवा गुळाच्या प्रमाणामध्ये खूप जास्त हेल्दी असते, त्यामुळे इथे मी खडी साखर वापरलेली आहे. तुम्ही साखर किंवा गुळसुद्धा वापरू शकता. आणि आता आपल्याला हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आहेत ते ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला तुपाचा अजिबात वापर करायचा नाही किंवा तेलाचा सुद्धा नाही. असेच हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपल्याला कोरडे भाजून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि या बोर्नव्हिटा पावडरची सेल्फ लाईफ जी आहे ती वाढते. तर इथे मी मखाने छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर एक मखाना घ्यायचा आणि हातावरती अशा पद्धतीने क्रश करायचा. लगेच क्रश झाला तर समजायचं इथे आपले मखाने जे आहेत ते छानपैकी भाजून झालेले आहेत. तर आता हे मखाने आपण काढून घेऊया आणि सेम कढईमध्ये इथे आपल्याला काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे सुद्धा आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण साहित्य एकाच वेळी भाजून घ्यायचं म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो आणि अगदी झटपट असं हे बोर्नव्हिटा पावडर बनवून तयार होतं. हलकंसं मंद आचेवरती आपल्याला हलकासा याचा मॉइश्चर जाईपर्यंतच भाजायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही. मग खूप जास्त जर भाजलं तर याचा कडवटपणा वाढतो, त्यासाठी अगदी थोडंसं याचा मॉइश्चर जाईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटे हे मंद आचेवरती हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स मी भाजून घेतलेले आहेत. यावरचे हलकेसे स्पॉट आलेत, तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण ड्रायफ्रूट्स आहेत ते थंड करून घेतलेत. फॅनखाली अगदी छान असं थंड करून घ्यायचे, अजिबात यामध्ये गरम वाफ असायला नकोय, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेताना सुद्धा अगदी स्वच्छ आणि कोरडं भांडं घ्यायचं, यामध्ये अजिबात ओलसरपणा नकोय, कारण आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे, त्यासाठी ही सगळी काळजी ते आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण पाव कप मिल्क पावडर घेतलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर ॲड केल्याने हे ब्रॉनविटा पावडर जे आहे ते अगदी मार्केटसारखं बनवून तयार होते, त्यासाठी यामध्ये हे मिल्क पावडर नक्कीच घाला. आणि आता यामध्ये आपल्याला 1/3 कप म्हणजेच 50 ग्राम इथे आपल्याला कोको पावडर घालायचे. तर इथे मी डार्क कोको पावडर घातले, तुम्ही दुसरी कुठलीही कोको पावडर वापरली तरी देखील चालेल. आणि आता यामध्ये आपल्याला जी खडी साखर घेतली होती ती ॲड करून घ्यायची आहे. खडी साखर खूप मोठी मोठी होती, त्यासाठी मी थोडंसं याला बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी हे इझिली दळलं जातं. तर आता ही खडी साखरसुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया आणि मिक्सरमध्ये याची आपल्याला छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सरवरती याची पावडर तयार करत असताना मिक्सर हे बंद चालू बंद चालू करत फिरवायचं आहे. पल्स मोडवर फिरवायचं आहे, एकसारखं फिरवायचं नाही. एकसारखं जर आपण हे फिरवलं ना तर यामध्ये तेल रिलीज होतं आणि याची सेल्फ लाईफ कमी होते, खूप जास्त दिवस हे टिकणार नाही, याला बुरशी लागते. तर ही काळजी इथे तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. तर इथे पहा, हे मी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही, अगदी छान असं हे कोरडं आहे, असंच हे मिश्रण असायला हवं आणि खूप जास्त बारीकसुद्धा झालेलं आहे. अजिबात यामध्ये मोठे मोठे कण राहिलेले नाही आहेत. तुम्ही हवं तर याला एकदा चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण आवश्यकता नाही आहे. एखादे मोठे कण राहिले तरी देखील चालेल, मुलं हे चावून खातीलच, पण खूप जास्त लहान मुलं असतील तर चाळून घेऊ शकता. तर हे मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अगदी दिसायलासुद्धा मार्केटसारखंच दिसतं आणि चवीलासुद्धा अगदी तसंच लागतं आणि खूप जास्त हायजेनिक पद्धतीने अगदी हाय प्रोटीन असं हे ब्रॉनविटा पावडर बनवून तयार होतं. तर तुम्हीसुद्धा यापुढे मार्केटमधून ब्रॉनविटा पावडर विकत न आणता हे अशा पद्धतीने खूप जास्त हाय प्रोटीन घरचे ड्रायफ्रूट्स वगैरे वापरून हे ब्रॉनविटा पावडर घरी करू शकता. करालच, मला खात्री आहे, कारण मुलं ड्रायफ्रूटसुद्धा आवडीने खात नाहीत, त्यांना खूप कंटाळा येतो ड्रायफ्रूट खायचं म्हटलं का. तर अशा पद्धतीने तुम्ही हे त्यांना देऊ शकता. एकतर ड्रायफ्रूटसुद्धा खाल्ले जातात आणि त्याचसोबत दूधसुद्धा आवडीने पिलं जातं. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने हे नक्की ट्राय करून पहा. काय करायचं, ग्लासमध्ये 1 ते 1.5 चमचा हे ब्रॉनविटा पावडर घ्यायचं आणि त्यामध्ये छान असं गरमागरम दूध घालायचं आणि मग त्यानंतर ते त्यांना प्यायला द्यायचं. अगदी आवडीने पितात. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.